आदिवासी समाजाकडून उलगुलान लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे. हा लॉंग मार्च शहापूर येथून चौदा सप्टेंबरला निघालेला असून आज मंत्रालयावर धडकणार आहे. आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. जात पडताळणी कायद्यात सुधारणा करून समित्यांना पुनर्तपासणी अधिकार द्यावेत, बोगस जात प्रमाणपत्र रद्द करण्यात यावेत, तसेच धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात घुसखोरी करू न देण्याची मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे. मोर्चेकरी मुलुंड परिसरात दाखल झाले असून नवघर पोलिसांनी त्यांना अडवले आहे. यावेळी आदिवासी समाज आणि पोलिसांमध्ये हुज्जत असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकीभाऊ जाधव यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले आहे. या मोर्चावेळी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आलाय. ब्युरो न्यूज, shaharmumbai.